अरे ए, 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 बाजलो बाजलो बाजलो. अरे ते काय बघतात ते? लाल्या, ढोलकी बंद. लाल्या, अरे बंद कर. अरे बंद कर. अरे हे पोरग जागायला लागल्यापासून सगळ्या गावाची झोप उडाली. अरे ढोलकी बंद कर.
ओ, मी का थांबू? मला कोणाच्या बाची भीती आहे का? मी वाजवणार.
अरे पण का, तुला काय खजिना बिजिना सापडला का काय?
ओ, खजिना नाही सापडला, हे बघा.
ता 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 धकटी तक तांग धकटी तक तांग.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बारामतीत आलेलो आहे. तर आपण सर्वप्रथम सर्व स्वागत करून आपल्या ब्लॉगवर सुरुवात करतोय. तर मी आज कृषी प्रदर्शन आहे, तर आपण तुम्हाला दाखवतो. 2 मिनिटं माहिती सांगू शकता?
जाळणार रोबोट आहे हा. 16 प्रकारचे गवत जाळू शकतो. 2 पानापासून ते 1.5 फुटापर्यंत गवत जाळतो. ॲडजस्टेबल आहे. तुम्ही याची लांबी आणि रुंदी ॲडजस्ट करू शकता. 1.5 फुटापर्यंत लहान, 6 फुटापर्यंत जास्त, 10 लाखापर्यंत किंमत जाते.
किती आहे तरी अंदाज? होय का? आणि जर
सबसिडीचं अजून बोलणं चालू आहे, अजून तरी झालेलं नाही.
आणि काय तोटा वगैरे? तोटा?
कशालाच नाही, मातीला पण नाही आणि पिकाला पण नाही. ह्याच्यामध्ये आपण अजून अटॅचमेंट पण देतोय, पेरणी करायचं, खत टाकायचं आणि माती लावायचं.
तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर. सर, तुमच्या प्रोजेक्टबद्दल आम्हाला 2 मिनिटं माहिती सांगू शकता?
हा, तर हे आपला मातीविना शेतीचं म्हणजे एक आपण रिसर्च घडवलेली आहे याच्यात. जसं की आपल्या मागच्या वर्षी आम्ही दाखवलं होतं की कसं पॉली हाऊसमध्ये तुम्ही मातीविना शेती करू शकता. तर आता तिथे आपल्याला पाहण्यात असं आलं की शेतकऱ्यांचं हे होतं की आम्हाला पॉली हाऊस शक्य होत नाही. यावर्षी आपण दाखवून दिलेलं आहे की कसं तुम्ही ओपन प्लॉटवरतीही मातीविना शेती करू शकता. तर इथं आपण कोकोपीटचा वापर करून फळं असतील, भाजीपाला असेल, फुलं असतील, सगळ्या प्रकारचं म्हणजे आपण इथे पिकवलेलं आहे. इथं आपण कोकोपीटमध्ये स्ट्रॉबेरीची लागवड केलेली आहे. आपला उत्पन्नही आपल्याला भारी भेटलेलं आहे. आता तुम्ही इथं पाहताल की इथं आपण स्ट्रॉबेरी आहे, तसेच विदेशी पालेभाज्या ही आपण इथे लावलेल्या आहेत. आता ही जी स्ट्रॉबेरीचा प्लॉट तुम्ही पाहता ही नोव्हेंबरची लागवड आहे, जी की आता जानेवारीमध्ये सुरू झालेली आहे. आता आपण इथं म्हणजे सेलसाठी पण ठेवलेलं आहे. तुम्ही इथं पाहचाल की आपण चांगलं उत्पन्न मिळवलं आहे व शेतकरी याला चांगला प्रतिसाद देत आहे.
सर, ह्यामधून शेतकऱ्यांना काही जास्त फायदा किंवा तोटा होऊ शकतो?
आता इथं म्हणजे आपल्या ओपनला दाखवण्याचा उद्देश हे होता की जी खडक रान आहे किंवा जिथे माती चांगली नाही तिथे तुम्ही ओपन प्लॉटमध्ये कसं करू शकता.
हां.
इथं आपण ट्रप मेथड, हायड्रोपोनिक्सची ट्रप मेथड यूज केलेली आहे, ज्याच्यामध्ये हे ट्रप पेपर काळ्या जे तुम्ही पेपर बघत आहात हे फूड ग्रेडचा पेपर असतो, ज्याचा वापर करून त्याच्यात आपण कोकोपीटमध्ये हे सगळं पिकवलेलं आहे. इथं आपण स्ट्रॉबेरी आहे, इडिबल फ्लावर म्हणजे आपले जे हॉटेल्समध्ये तुम्ही पाहाल की डिशेसमध्ये जी फुलांचा वापर केला जातो, जे खाण्यायोग्य फुलं असतात ते असतात. तसेच पार्सली आहे, सोरेल आहे, जे की आपल्या सॅलेडमध्ये वापर केला जातो. जसं तुम्ही माझ्या दुसऱ्या साईडला बघाल, हे पालकचा एक प्रकार आहे स्विस चार्ड म्हणून आहे, जे की आपल्या डिशेसमध्ये वापर केला जातो. तसेच सॅलेडमध्ये वापर केला जाणारा केल म्हणून एक आहे. तर पहिल्या प्लॉटमध्ये तुम्ही एक मध्ये पाहाल की एक बेसिल म्हणून आहे, म्हणजे आपली जी तुळस असते त्याची एक हायब्रिड व्हरायटी म्हणून आहे इटालियन बेसिल, त्याचा वापर केला आहे, ज्याचा की आपण पुदिन्यासारखा चटणीसाठी वापर करू शकता किंवा फ्लेवरिंगसाठी वापर करू शकता.
तर तोटा वगैरे काय होणार नाही ना? म्हणजे तोटा जास्त करून तोटा शेतकऱ्यांना म्हणजे
तोट्याचं यात कसं आहे, म्हणजे यात काही गोष्टी आहेत ज्याचं आपल्याला म्हणजे पूर्ण देखरेख ठेवायला लागते. आता हे जे आहे या प्लॉटसाठी तुम्हाला खत पाणी व्यवस्थापन कंटिन्यू पाहत राहायला लागेल, कारण याच्यात पाण्याचा वापर कमी होतो. याच्यात जर पाणी जास्त जरी झालं तरी स्ट्रॉबेरीचा तुमचा प्लॉट खराब होऊ शकतो.
मिनिट, सेन्सरचं काय म्हणजे सेन्सर सांगितलं.
तर हे सेन्सर म्हणजे फसल कंपनीचा सेन्सर आपण इथे लावलेला आहे. जसं की मी तुम्हाला आता मागच्या ह्याच्यात सांगितलं की स्ट्रॉबेरीला पाणी जास्त चालत नाही, आपण इथं मॉइश्चर सेन्सर किंवा वॉटर सेन्सर ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे, सॉइल मॉइश्चर सेन्सर किंवा टेम्परेचर. म्हणजे आपल्याला स्ट्रॉबेरीच्या ह्याच्यात सेन्सर लावलेलं आहे की स्ट्रॉबेरीला पाणी जास्त न जवळता पाहिजे व त्याच्या टेम्परेचर वाढलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण इथं दोन सेन्सर बसवलेले आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. तर मित्रांनो, ह्या पिकांबद्दल थोडी आपल्याला मॅडम माहिती देणार आहे. तर ह्या
ह्या सगळ्या ज्या व्हरायटी आहेत ना, ह्या एक्झॉटिक व्हरायटी आहेत, म्हणजे आपल्याकडच्या नाही आहेत, बाहेरच्या देशातल्या आहेत. ह्या ओपनला येत नाहीत कारण ह्याला कंट्रोल एन्व्हायरमेंट लागतं. हे सगळं जे आहे ना ते एन्व्हायरमेंट स्टेबल एन्व्हायरमेंटमध्ये ग्रो केलेल्या व्हरायटी आहेत. तर मोस्टली ना ओपनला ह्याला आपल्याकडे प्रोडक्शन थोडंसं कमी येतं. आणि जे टोमॅटो वगैरे आहेत हे स्पेशली ज्या व्हरायटी आहेत पॉली हाऊससाठीच केलेल्या आहेत. तर पॉली हाऊसमध्ये ना ह्याचं एन्व्हायरमेंट जे ते स्टेबल केल्यामुळे त्याचं प्रोडक्शन चांगलं येतं आणि एक्सपोर्टला गेल्यामुळे त्याला जास्त रेट मिळतो आणि इन्कम आपल्याला थ्रू आउट the year चालू राहतो.
पॉलिहाऊस आपण जर म्हणजे पॉलिहाऊसच्या बाहेर केलं तर ह्याच्यामध्ये लॉस म्हणजे जास्त.
त्याचं आपल्याकडे ना टेम्परेचर स्टेबल नसतं, कमी जास्त असं होत असतं, त्याच्यामुळे प्रोडक्शन मध्ये थोडाफार फरक पडतो.
हां हां, म्हणजे ही जी तुम्ही केलेलं त्यामध्ये कोणते सेन्सर वगैरे यूज केलेत का?
हा सेन्सर ॲटोमायझेशन यूज केलेलं आहे. ॲटोमायझेशन थ्रू इरिगेशन आणि न्यूट्रिएंट मॅनेजमेंट ॲटोमायझेशन थ्रू केलं जातं.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद. तर मित्रांनो, ह्या मॅडम आपल्याला माहिती सांगणार आहेत. तर आपण बारामतीमध्ये आलेलो आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर आपण हा पहिला प्रश्न की ह्या शेतीविषयी तुम्ही मॅडम म्हणजे ह्याच्यामध्ये कोणती टेक्नॉलॉजी यूज केली का नाही ते सांगू शकता मॅडम?
याच्यात सॉइल सेन्सर लावलेला आहे. इकडं वेदर स्टेशन आहे.
आणि मॅडम म्हणजे ह्याच्यामध्ये पीक कोणतं ते सांगू शकता?
याला ब्रिसल स्प्राउट किंवा बेबी कॅबेज म्हणतात. असे बारकाले बारकाले कोबी येतात. एका झाडाला 80 ते 90 येतात.
आणि मॅडम इथं महाराष्ट्रामध्ये ह्याचे मार्केटिंग प्रमाण
एक्सपोर्टसाठी यूज केला जातो जास्त करून. आणि इथं आपल्या इथं मार्ट किंवा फाईव्ह स्टार
म्हणजे हा लोकल शेतकरी वापरू शकत नाही, म्हणजे जास्त म्हणजे बाहेर एक्सपोर्ट करण्यासाठी
नाही. हा एक्सपोर्टसाठी, लोकल मार्केटला नाही जात. हा
मग मॅडम त्यासाठी प्रोस्पोर्ट करायचं असेल तर कशी सुरुवात केली पाहिजे मॅडम?
एक्सपोर्ट करायचं ना, केवीकेशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला माहिती मिळू शकते. केवीकेशी कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि ही पीक जर आमच्या शेतामध्ये लावण्याचे असेल तर त्याची प्रोसेस वगैरे तुमच्या कंपनीकडून का आम्ही आमच्या पद्धतीने लावू शकतो?
केवीकेशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला केवीके सगळी इन्फॉर्मेशन देईल. तुम्ही केवीकेशी कॉन्टॅक्ट करा. ह्या क्रॉप बद्दल काही माहिती पाहिजे असेल तर सगळे केवीके सांगू शकतो.
माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही कितीही तुमचं क्षेत्र असून ते सगळं वायरलेसली ऑपरेट होतं.
हो सर, आणि साधारण आपल्याला एक 10-15 वाजता करायचं. तो एरिया किती कव्हर करतो? म्हणजे एकीकडे पाणी लागतं आणि एकीकडे पाणी लागत नसेल ते कसं करणार?
नाही नाही, हे भारी आहे मग ते.
त्याला काय
ते सेन्सरवर राहणार,
लय कंटाळखोरे शेतकऱ्यांसाठी.
इंटरनल असे तुम्ही हे केलेले मग सेन्सरचा एरिया किती राहतो?
ते सेन्सरवर राहत. तो तुमचं त्या प्लॉटमध्ये माती कुठल्या प्रकारचे पट्टा आहे,
समजा आता माझा 900 फुटाचं लाईन आहे एक, हा त्याच्यामध्ये एक 300 फुटाची वेगळी आहे, हा बालकी, हा भारी हलकी मध्यम असं.
हा मग त्या मातीच्या प्रकारानुसार सेन्सर बसवावं लागणार, स्लोपनुसार सेन्सर बसवावं लागणार.
मग तिथे सेन्सर वर्क कसे करणार? टाईप नुसार सेन्सर बसणार.
कारण की स्लोप जर जास्त असेल
हा ठीक आहे. मग टाईप सी ला जर मला पाणी द्यायचं असेल तर ए बी ला द्यायचं नाही,
तर तो द्यायचा नाही, तर त्या प्लॉटचा तो वॉल चालू करायचा आणि तिथं फर्टिगेशन इरिगेशन सुरू करायचं.
म्हणजे तीन सिस्टीम येणार तुमच्या टाईप नुसार आणि त्याला एकाला कंट्रोलर राहणार.
कंट्रोलर लागणार. तुमचे तीन वेगवेगळे प्लॉट होत असतील तर तीन प्लॉटचे तीन वॉल करायचे.
हा हा, कंट्रोल एका ठिकाणी राहणार का कसं राहणार?
समजा
का कंट्रोल पण तीन राहणार?
वेगवेगळा त्याचा तीन कंट्रोलर राहणार. मग तुम्ही कंट्रोल कसे करणार ते वॉल?
एका सिस्टीम वरून तीन ला ब्रांच काढून करता येणार नाही.
तुम्ही फर्टिगेशन एकच ठेवून तुम्ही मल्टिपल वॉल करू शकताय, पण ते वॉल कंट्रोल करायचं काम प्रत्येक प्लॉटचा एक वॉल आणि त्याचा कंट्रोल बसवावा लागेल.
हा.
फर्टिगेशन सेटअप एकच राहील तुमचं असं म्हणून.
किती लाख किती जातोय
तो 60,000 पासून 6 लाखापर्यंत.
60,000चा किती वॉलचा आहे?
60,000चा तो सिंगल टँक,
सिंगल टँकचा म्हणजे?
म्हणजे एकाच टँक मधून खतं घेणार. फर्टिगेशनचं सांगायला मग इरिगेशनचा एक वॉलचा 40-45 हजार पर्यंत खर्च होतो.
बर, एक वॉल.
मोटर सुद्धा ऑटोमॅटिक होत मोबाईल सगळं ऑटोमेशन, सगळंच स्टार्टर टाईप.
मोबाईलवर ते मोबाईल स्टार्टर मध्ये राहणार.
त्याला सिम येत नाही आपल्या ह्याच्यात. आपल्या ह्याच्यात मेन एका कंट्रोलरलाच येतं सिम.
हो का? 4 वॉलचं किती होणार?
तुमच्या 10 जरी मोटर.
नमस्कार, मी प्रवीण माने, झायडेक्स. सध्या आपण बघताय की शेणखत आपला एक मेजर प्रॉब्लेम आहे. तर शेणखत कुजवण्यासाठी झायटॉनिक कंपनी, झायडेक्स कंपनीचं झायटॉनिक गोधन जे आहे ते एका टनाला 2 किलो वापरायचं आहे. वापरण्याची पद्धत अशी आहे की 1.5 ते 2 फुटाचा डेपो तयार करायचा आहे. त्याला 2 किलो गोधन 2 लिटर पाण्यामध्ये द्रावण करून त्या डेपोवरती एका एक फुटावरती होल मारायचे. होल अशा पद्धतीने मारायचे की जमिनीला पर्यंत गेले पाहिजेत. जे तयार केलेलं द्रावण आहे त्या होलमध्ये भरायचं आहे. राहिलेलं द्रावण पूर्ण डेपोवरती शिंपडायचं आहे. ताडपत्री किंवा नारळाचे झावळे असेल किंवा पाचट.